सुंदर असा वाटतो. बॅकलेस आहे पण असा ओपन आहे असं वाटत नाही. तर ह्याचा कलर जात नाही आणि दिसायला लुक खूप छान येतो ना. फिटिंगला 2x2चा कपडा खूप. आणि हे बघा लांबून दाखवते, हा असा फुल्ली फिरतोय हा घागरा, तो सुंदर दिसतोय. हा असा दिसतोय, म्हणजे एकाच ओढणी ह्याच्यामध्ये तुम्ही किती लुक करू शकता. तर आता मी जवळून घेते, हे बघा असा आहे. आणि ह्याची व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. नवरात्री आले, नवरात्रीसाठी आपण खास जास्त करून सगळ्यांची मागणी असते ती म्हणजे घागरा, आणि तोही साडीतला शिवणार आहे. ऑलरेडी मला वाटतं ही साडी मी दाखवली की काय लक्षात नाही आहे, तर मी दाखवते. दोन घागरे शिवून झालेत, त्याचं जमलं तर मी शूटिंग घेणार आहे. पण हा घागरा खूप वेगळा शिवणार आहे आणि बांधणीच आहे. बांधणी ओव्हरऑल कधी पण बांधणीचे फॅशन जात नाही. हा असा बांधणीचा नरममध्ये आहे कपडा. ॲक्च्युली हा काय बोलतात सॉफ्ट सिल्कमध्ये येतो तसा आहे. ह्याच्यामध्ये डिझाईन जी आहे तीही खास नवरात्रीसारखी, म्हणून मी सुरुवात ह्याच्यानेच करते. हे बघा ह्याच्यात जे दिसतं दांडिया खेळताना राधाकृष्ण असा जो हे आहे आणि घागऱ्याचंच पॅटर्न आहे, हे खूप चालतं आणि नवरात्रीत तर खास ह्याला खूप मागणी असते. आपण रेडीमेड तर घेतोच घेतो, पण आपल्याकडे अशा साड्या असतील आणि जे खूप वापरलेले असेल, आजीची असेल, आपली असेल, आईची असेल, वहिनीची असेल, कोणाची असेल, जी कपाटात ठेवले वापरण्यात येत नाही, तर त्याचे तुम्ही ड्रेसेस शिवून घेऊ शकता. तर हे बघा असं. तर मागे मी तुम्हाला दाखवले होते व्हिडिओमध्ये बांधणीचा पिंक आणि ग्रीनमध्ये नैनाचा थंबनेलमध्ये कदाचित त्याचा फोटो असेल तर मी बघते, ट्राय करते लावण्याचा. तर तिचीच ही दुसरी साडी आहे आणि हे असं आहे ओव्हरऑल. तर पहिल्याचा जो आहे तो प्लेटेड शिवला आणि हा आंब्रेला शिवणार आहे. तर ह्याचा जो काट आहे तो काट काढायचा आहे, दोन्ही बाजूचे काट काढायचा आणि मधला जो बेस आहे त्याचा मेन घेर आणि काट खाली लावायचा. असं म्हणते घेर खूप, म्हणजे हा जो बेस आहे तो खूप कमी येणार आहे, कारण हा 5-5 इंचाचा, मला 5 ते 6 इंचाचं हे आहे, काय बोलतात बॉर्डर आहे. दोन्ही बाजूला अगर 12 गेले आणि ही 42 इंचच आहे, थोडीशी बांधणीच्या साड्या थोड्याशा उंचीला कमी असतात, तर 12 इंच गेल्यानंतर राहणार आहे 30च. त्याच्यात बघूया कसं बसतंय. आणि ह्याच्याला कॉम्बिनेशनमध्ये ब्लाऊज शिवायचा आहे, तो मला सांगितलं तिने, आत्ताचं फॅशन आहे तशामध्ये. मी तिला फोटो पाठवायला सांगितलेत, बघूया कसे पाठवते. तर मी पूर्ण आज दिवसभर घागरा शिवून तो रेडी करणार आहे. त्यानंतर तिला फोटो पाठवायला सांगितले, ते फोटो पाठवले, ब्लाऊजही शिवणार आहे. शिवताना मी कुठलंही शूट घेणार नाही कारण वेळ खूप कमी आहे. नवरात्रीची ऑर्डर भरपूर आहेत, नऊवाऱ्या परकर पोलकं सगळंच आहे. तर मी शिवून घेते आणि त्यानंतर मी तुम्हाला भेटते, कारण आता मला कटिंग करून घ्यावं लागेल. एका दिवसामध्ये साडीचा घागरा, ब्लाऊज आणि ओढणी हे सगळं ॲडजस्ट करायला पूर्ण दिवस जाईल असा मला वाटतो. असं बघायला गेलं तर इझी असेल तर पटपट कट करून मी 3 ते 4 तरी पीसेस शिवते, म्हणजे ब्लाऊज 2 किंवा घागरे 2. पण हाला जोड द्यायचं आहे, परत अस्तर लावायचं आहे, सगळ्याच गोष्टी आहेत. तर चालेल, कटिंग करून घेते आणि त्यानंतर मी तुम्हाला भेटते. आज जाऊन पूर्ण कटिंग केल्यानंतर दाखवायचं आहे मला. कटिंगचे आणि स्टिचिंगचे व्हिडिओ मी का टाकत नाही असं खूप जणांचा तुमचा प्रश्न आहे. शूट केलेले आहेत, एडिट करायला बिलकुल वेळ नाही आहे, पण जे ऑर्डर येतात त्याचे रेग्युलर मला व्हिडिओ टाकावं लागतात. ते व्हिडिओ पाहूनच मला ऑर्डर येतात. जे रुटीनमध्ये आता सध्या चालेल तेच चालू आहे. चालेल, कटिंग करून घेते, शिवते, मग त्यानंतर घागरा शिवून झाला आहे. ब्लाऊजचं पॅटर्नही तिने पाठवलं, ब्लाऊजही मी शिवला आहे, तर दाखवते. खूप ॲडजस्ट करून मला घागरा बसवावा लागला. तर मी घागरा घेतला आहे, त्याला डमीला तर घालणारच आहे, त्याच्या आधी मी तुम्हाला दाखवते. हा आहे घागरा, आंब्रेला आहे, वरती हे वापरलेले आहे आणि हे खाली ह्याला अशी बॉर्डर लावलेली आहे. पण ह्याला जोड दाखवते तुम्हाला किती आलाय तो. हे पहा, हा जो जोड आहे दिसत नाही आहे कारण ते कपड्याचं हे आहे, पण फुल घेर असा 3, 3.5, 4 मीटरचा हा घेर झाला आहे. हा डमी घालूनच दाखवावा लागेल, असा दिसणार नाही, खूप सुंदर दिसते. नाडीवाल्या केल्या आणि इथं असे ही पट्टी लावली, म्हणजे तुम्हाला हुक लावलं की हा व्यवस्थित बसतो, चेन पण करू शकतो. पण मी चेनचं जास्त करून रिफर करत नाही, कारण फिटिंगचं असेल तर चेन हे होतं आणि ह्याच्या वेळेस आपण चेन बसवताना काढणार चेन खराब होऊ शकते. मी चेनचं शिवून घेऊ नका असं म्हणणार नाही आहे तुम्हाला, पण मी तुम्हाला सांगते. आणि त्याच्यावरचा इतका सुंदर तिने फोटो पाठवला, जो थंबनेलमध्ये मी ठेवलेला आहे, गळा आणि ह्याचा ठेवणारच आहे ते दोन्हीचा, तर ते तुम्हाला दाखवते. बॅकलेस ब्लाऊज आहे आणि कोपऱ्यापर्यंतचे हात आहेत. ऑलरेडी मी कपडा आणला होता आणि पॅडेड आहे, पॅडेड आहे. थांबा, काहीतरी फोन येतोय, बघते. तर मी आतून आधी दाखवते. हा पॅडेड आहे, ह्याला अजून इथं टक करायचं आहे, इथं मी टाचणी लावले. आणि जो बॉर्डर आहे, हां, ह्या घागऱ्यातून ओढणी पण निघाले, ते तुम्हाला सविस्तर दाखवते. ह्या पदराच्या बाजूचा असा हा बरोबर I think हा विथ रनिंग ब्लाऊज होता, ह्याच्यामध्ये तिने काढला नव्हता, त्यामुळं घागरा बसून हा I think 2.5 मीटरचा हा असा ओढणी निघालाय. तर खूप छान आहे. आपण एक्स्ट्रा खर्च जास्त करू शकत नाही जुन्या ह्याच्यावरती, आणि मॅचिंग भेटत नाही, मेन तो आहे. खूप फिरावं लागतं, फिरलं की भेटते. आणि हा ब्लाऊजचा कपडा आणला, कोणता शिवायचा काय शिवायचं असं दोघींचं चालू होतं. ह्यात तुम्हाला थोडासा वेगळा वाटत असेल, पण हा सेट हे बघा, हा परफेक्ट आहे असा. हां, तर आत्ता आपण ब्लाऊज बघूया, ज्याला ब्लॅकलेस आहे आणि बरीचशी ह्याला डिझाईन आहे. खूप सुंदर असा ह्याचा लुक येतो, ते तुम्ही थंबनेलमध्ये पाहिलंच असेल.
तर तिचा जेव्हा ती वेअर करेल तेव्हा तर ते व्हिडिओ येणारच आहे. तिचं पार्लर आहे, मुलींसाठी ते ती शूट घेते तेव्हा ती पाठवेल. ते कधी येईल कधी येईल माहिती नाही. आता सध्या माझ्या डमीला वेअर करून दाखवते. हा मलाही फिटिंगला खूप छान बसला, मीही ट्राय केलं होतं. आणि ड्रेस म्हणजे काही हे नाही, कधीही मी हे करू शकते. नऊवारी ड्रेस एकमेकींचे आम्ही घालतो, कारण मैत्रिणी बहिणी असतात ह्या याच्यासाठी. हा असा आहे, हा ह्याच्यात एवढा चांगला दिसत नाही आहे, पण आता डम्मीला घातल्यानंतर कसा दिसतो पाहते. पण जो तुम्ही थंबनेलमध्ये पाहिलाय फोटो त्याच्यामध्ये तो खूप असा सुंदर आणि उठून दिसतो. तर आत्ता आपण डम्मीला हे करूया, हे ब्लाऊज आणि घागरा. तर हा पुढून तुम्ही पाहू शकता, हा असा गळा ठेवलेला आहे. गळ्याची फिटिंग खूप सुंदर बसते ही अशी. आणि हा आहे तिला पूर्ण हवे होते, म्हणजे हात किती तेही दाखवते तुम्हाला. दोघींचा माप एकच आहे आमच्या. हा इथपर्यंत म्हणजे पूर्ण इथपर्यंत तिला हात हवे होते. आणि कपडा मी ऑलरेडी आणला होता, मग नंतर तिने हा हाताचं सांगितलं, पण कपडा जास्तच आणला होता नशिबाने. 1.5 मीटर लागतो ह्याला, 1.5 मीटर लागतो ह्याला. हां, हे आधी सांगते तुम्हाला, प्रिन्स कट आहे, मीटर तर कोपऱ्यापर्यंतच्या ह्याला लागतो आणि हा एवढा बसतो. त्याच्यानंतर आहे थोडासा राहिला तर राहतो, पण 1.5 मीटर तुम्ही पकडून चाला, कारण हा साईज ही 38 आहे आणि पूर्ण ब्लाऊज ओपन केलं तर 44 पर्यंत हा होतो, ते तितकी माया ठेवते. आता डमीला हे पूर्ण सेट घालते, त्यानंतर कसं दिसतो बॅक कॅमेराने आपण त्याचा लुक पाहूया. तर ब्लाऊज तुम्ही पाहू शकता, तर हा असा आहे. हे जे घागऱ्याचं जे आहे ते मटेरियल वापरून मी ही दोरी केलेली आहे, त्याला हे लटकन आहे. इथे एक दोरी आहे वरती आणि हा मध्यभागात आणि हा खाली. तर डमीला एवढं हे दिसत नाही आहे कारण फिटिंगमुळे. तर खूप सुंदर असा वाटतो, बॅकलेस आहे पण असा ओपन आहे असं वाटत नाही, कारण हे जे दोन्ही बाजूचे आहेत, ते दोन्ही जे बाजूचे आहेत, हा जो भाग आहे तो असा घेतल्यामुळं गळा खूप सुंदर येतोय, थंबनेलमध्ये पाहिलं असेल. तर अशा प्रकारे हा ब्लाऊज बनवलेला आहे. आणि त्याला जी दोरी आहे लटकनची जे आहे हे जे वापरले ते पिंक आहे आणि त्याच्या खाली हा ब्लू, म्हणजे त्याचाच, त्यामुळे लटकन खूप सुंदर दिसतात. तुम्ही ज्या मटेरियलचं हे करताय त्या मटेरियलचे लटकन पण खूप सुंदर दिसतात. तर अशा प्रकारे हा ब्लाऊज आहे. आपण फ्रंटने ह्याचा गळा पाहूया कसा आला, खूप सुंदर दिसतोय. तर असे फॅशनमध्ये जे आत्ता ट्रेंडिंगमध्ये आहेत, हे ॲक्च्युली बघायला गेलं तर खूप जुने डिझाईन आहे, आधीपासून चालतात, पण आत्ता सध्या ट्रेंडिंगमध्ये हा ब्लाऊज खूप फॅशनमध्ये. तर तुम्ही असं शिवू शकता, तेही तुमच्या साडीवरती. फक्त हा शिलाई लागेल तुम्हाला आणि ब्लाऊज पीस लागेल, याच्या व्यतिरिक्त काहीच नाही. माझ्याकडे साडी पाठवलं की मी परफेक्ट असा त्याचा ब्लाऊज घेऊन येऊन तुम्हाला शिवून पाठवते.
तर आता फ्रंट साईड बघूया ब्लाऊजची. तर फ्रंट साईडने आपण ब्लाऊज पाहूया. हा असा गळा आहे, खूप फिटिंगला सुंदर बसतो आणि प्रिन्स कट आहे, पॅडेड आहे, त्यामुळं लुक खूप छान येतो. हा ब्लाऊज तुम्ही कशावरही अदरवाईज दुसऱ्या साड्यावरही वापरू शकता. लॉंग हात आहे आणि हा 2x2चा कपडा आहे, हेही मी तुम्हाला सांगते. म्हणजे हा कसाही वापरला किती धुतला तर ह्याचा कलर जात नाही आणि दिसायला लुक खूप छान येतो ना. फिटिंगला 2x2चा कपडा खूप सुंदर बसतो. तर समोर हा असा दिसतोय, खूप सुंदर असा हा ब्लाऊज बनला आहे. बॅकलेसला डिझाईन पाहिले तुम्ही, लटकन दोरी ह्याच्यामुळे. पुढे आपण घागऱ्यासोबत कसा दिसतो हा ब्लाऊज पाहूया. मी तुम्हाला हा घागरा दाखवते, इतका सुंदर कलर दिसतोय ह्या घागऱ्याचा बांधणी असल्यामुळे. आणि त्याचा फ्लेअर बघा, इतका घेरदार आहे, इतकं सुंदर त्याचा लुक येतोय आणि परफेक्ट ब्लाऊज असल्यामुळे खूप सुंदर दिसतोय. हे बघा, फॅन चालू केला आहे मी फास्ट त्याच्याने. बघा हा बघा, हा बघा, इतका सुंदर दिसतोय. आणि हे बघा, लांबून दाखवते, हा असा फुल्ली फिरतोय हा घागरा. तर खूप सुंदर ह्याचा लुक आलाय. असंही घालू शकताय तुम्ही विदाऊट ओढणीसुद्धा, कारण ब्लाऊजची हाईट जास्त ठेवलेली आहे क्रॉप टॉपसारखं. तर हे बघा, खूप सुंदर घेर दिसतोय ह्याचा, चांगला असा फिरतोय. आणि ह्याला मेन हे जे आहे कमरेला पण बॉर्डर तीच वापरले. तर कमरेचा असा आपल्या साईजचा असेल तर हा एकदम असा प्लेन बसणार, कारण नाडी असेल तर थोडंसं ॲडजस्ट करू शकतो आपण. प्लेन असं ज्या कमरेचा माप आहे तसा. आणि थोडंसं हे असेल तर तो आमच्या डमीची कमर माहिती आहे ना तुम्हाला, 26च आहे, त्यामुळे तो तसा तिथं गोळा गोळा वाढतोय. पण खूप कलर कॉम्बिनेशन जबरदस्त दिसतंय. जसा आहे व्हिडिओमध्ये जसा दिसतोय तो तसाच दिसतोय. आणि कोणाला वाटतो हा जुन्या साडीचा आहे, इतका सुंदर हा घागरा बनलाय. आपण आता बॅकने म्हणजे बॅक गळा बघूया. गळ्याच्या बाजूला मागून हे लटकनमुळे काय ह्याचा लुक येतोय ते हे बघा, हे बघा, हा असा मस्त सुंदर दिसतोय, हा असा दिसतोय. म्हणजे एकाच ओढणी ह्याच्यामध्ये तुम्ही किती लुक करू शकता. तर आता मी ह्याला ओढणी लावते व्यवस्थित आणि आपण बघूया सोबत कसा दिसतोय. हा पहा, ओढणी लावल्यानंतर कसा दिसतोय. ह्याला गोटापट्टी होती ऑलरेडी, अजून जिथं कमी पडेल तिथं मी लावणार आहे. तर असा गुजराती पदर घेतलेला आहे ह्याला आणि ह्या डिझाईनमुळे अजून थोडं लुक जास्त येतं. तर बांधणीमध्ये मोस्टली हे डिझाईन असतातच बॉर्डरला, थोडंसं वेगळं बांधणीचं प्रिंट असतं, पण ही जरा डिझाईन असेल तर खूप सुंदर दिसते. म्हणजे परफेक्ट मॅच असा हा नवरात्रीचा लुक झाला आहे. आणि ओढणी बघा इथून लावले, ओढणीला पण एक दोन चुना येतात, आपणही वेअर केलं तर येईल, कारण 2.5 मीटरची ओढणी आहे. असं मस्त ह्याचा सुंदर असा ह्याचा लुक येतोय. तर खूप सुंदर दिसतोय साडीचा असा तुम्ही घागरा बनवून घेऊ शकता. मी फॅन लावले त्यामुळे त्याचा घेर असा दिसतोय. फास्ट फॅन लावते, थोडासा फॅनचा आवाज येईल, पण तुम्ही ह्याचं लुक पाहू शकता. म्हणजे घागऱ्याचं घेर किती आहे, तुम्ही गरबा खेळताना असा फुल्ली घेरवाला तुम्हाला हा घागरा भेटेल. लुकवाईज इतका सुंदर दिसतोय. तर चला फॅन बंद करते, जवळून घेते. हे बघा, असा आहे. आणि याची ही साडीतलाच बॉर्डर केल्या आणि मागे लटकन कॉम्बिनेशनमध्ये असल्यामुळे खूप सुंदर दिसतात. आणि हा प्लेन ब्लाऊज आहे, कशावरही चालू शकतो. तर आजचा घागऱ्याचा हा साडीचा लुक तुम्हाला कसा वाटला, साडीचा घागरा शिवलेला ब्लाऊज असं मिसमॅच सगळं करून कसं वाटला नक्की सांगा. आणि तुम्ही स्वतःसाठी पण हा असा ट्राय करू शकता. साडीचा असेल तर तुम्ही शिवून घेऊ शकता. विकत घागरे घ्यायला गेल्यावर ह्याचे रेट भरपूर असतात आणि आपली साडी वापरण्यात येते, तर इतका सुंदर ह्याचा लुक येतो. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.